महाराष्ट्राचा नवा वादा. रोहित दादा तुम आगे बढ़ो. महाराष्ट्राचा नवा वादा. महाराष्ट्राचा नवा वादा. सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है.
या हुकुमशाही दडपशाही सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण आज आज या ठिकाणी घंटानाद आंदोलन केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना इंदापूर तालुक्यातील तमाम कार्यकर्त्याच्या वतीनं निषेधाचं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं नायब तहसीलदारांच्याकडं आपलं प्रतिनिधी स्वरूपात दिलेलं आहे. या सरकारला जाग यावी, या निवेदन दिल्यावर तरी या सरकारने व्यवस्थित वागावं, दडपशाही बंद करावी, हुकुमशाही बंद करावी आणि सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आपला वेळ आणि शक्ती खर्ची करावी आणि सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यावा, अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि ही प्रमुख मागणीचं निवेदन मी आता नायब तहसीलदार साहेब यांना देत आहे. तरी आपण या ठिकाणी हे दिलं, हे आंदोलन संपल्यानंतर शांततेने आपापल्या ठिकाणी जायचं.
राष्ट्रवादी काँग्रेसचा,
रोहित दादा तुम आगे बढ़ो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, शरद पवार साहेबांचा, सुप्रियाताई सुळेंचा, रोहित दादा तुम आगे बढ़ो. या सरकारचं करायचं काय? हुकुमशाही सरकारचा. रोहित दादा तुम आगे बढ़ो. भारत माता की.